मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो आपल्या या शेतीविषयक व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आहे आपल्या शिमला प्लॉटमध्ये. मित्रांनो हा जो शिमला प्लॉट आहे जवळपास चौदा दिवस आपल्या शिमला प्लॉटला झालेले आहे आणि बघू शकता कशा प्रकारे आपल्या शिमला प्लॉटची वाढ झालेली आहे. मित्रांनो हा जो शिमला प्लॉट आहे बघू शकता कशा प्रकारे आपण लागवड केलेली आहे. मित्रांनो दोन्ही बेडमधले जो अंतर आहे साडेचार फुटाचं आपण बेड सोडून सिंगल लॅटरल आतरून दोन्ही दोन लाईन एका बेडवर आपण झिगझॅग पद्धतीने एक फूट ते सव्वा फूट अशा अंतराने आपण लागवड केलेली आहे, बघू शकता. शेतकरी मित्रांनो यापुढील नियोजन करत असताना आपण कमी बजेटमध्ये नेट हाऊस कशा प्रकारे करत आहे या ठिकाणी बघू शकता. आपण प्रत्येक अशा प्र प्रत्येक बेडवर तेरा फुटाच्या अंतराने आपण दहा दहा फुटाच्या उंचीवर असं नेट घेणार आहे. बघू शकता दोन्ही बंबूमधलं जे अंतर आहे हा येळू तर हा येळू हा तेरा फुटाच्या अंतराने आपण घेतलेला आहे. आपली जे नेट येणार आहे हे तेरा फुटाचं पन्ना असणारे नेट आहे. त्यासाठी आपण प्रत्येक तेरा तेरा फुटावर अशा प्रकारे आपण बंबू रोवले आहे, बघू शकता. आणि दहा दहा फुटाच्या उंचीवर आपण बंबूची साईज घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण जुगाड टाईप एक पॉली हाऊस आपण ज्याला म्हणू आपण तयार करणार आहे, बघू शकता. मित्रांनो अशा प्रकारे आपण चारही साईडकडून नेटनं पॅक करणार आहे, जेणेकरून बाहेरचे जे कीटक आहेत जे दुसऱ्या पिकावरले आपल्या नवीन प्लॉटवर येणार नाही, यासाठी आपण अशा पद्धतीने पूर्णपणे साईडकडून पॅक करून घेणार आहे. शेतकरी मित्रांनो नियोजन कसं वाटत आहे आपल्याला कॉमेंट करून नक्की सांगा. यामध्ये काही त्रुटी राहत असेल तर कॉमेंट करून नक्की सांगा, आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.